दोनशे. पृथ्वीराज साठे एक हजार.
शामराव तापकीर साहेब पाचशे.
रामभाऊ नकाते एक हजार पाचशे.
शांतनू बांदल.
सूर्यकांत नांदगुडे पाचशे. लक्ष्मण कामटे पाचशे. जगताप पाचशे. नरेश जगताप पाचशे. प्रदीप साठे पाचशे. मुरकुटे दोन मिनिट. बुलेश्वर बुलेश्वर नांदगुडे हजार घेऊन या, हजार घेऊन या. नाही नाही तुम्ही हजार घेऊन या पहिले. अनिल संकू त्यांना आत आणा, त्यांना दोन हजार आणा त्यांच्याकडून.
वा वा वा.
बादशाह आहे त्यांचा, त्यांना हे नाही का त्याचा. बुलेश्वर नांदगुडे दोन हजार घेतल्याशिवाय त्यांना सोडू नका. चला
अरे बापरे.
काळू शेठ नांदगुडे चला लवकर आतमध्ये. काळू शेठचे दोन हजार, चला लवकर आत. फुलेश्वर चला, संचती चला आत या. संचती एक हजार रुपये. चला ए एक मिनिट ए एक मिनिट. बुलेश्वर कोण दोन हजार घ्या लगेच चला. आणि काळू नांदगुडे कोण दोन हजार घ्या.
अहो, देणार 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 लगेच लगेच देणार ते साहेब.
घ्या पटापटा पैसे घ्या, पैसे दोन हजार घ्या. चला काढा पैसे पटकनी. संचती चला एक हजार द्या. संचती एक हजार. काळू नांदगुडे दोन हजार. बुलेश्वर काढा पैसे, चला पैसे काढा.
पैसे द्या पटकेनी. पाटील पैसे काढा. भाऊ तुमचा जबाबदारी आहे पैसे काढायची.
महेशजी मोकरे वस्ता मुंडवा आलेले आहेत.
हा द्या. नाही दिले, ए, दिले का? नाही नाही, ए दोन हजार घे, दोन हजार घे.
आपलं हार्दिक स्वागत आहे. मुंडवा मुंडव्यालाही चांगलं.
पुढं माग नाही राहायचं. हा या इकडं, चला घ्या फोटो काढून. चल पैसे झाले जमा सगळे. चल चला चला. हॅलो, ही कुस
करण फुलमाळी हात वरती लागणार. संत सेवक दौलतराव कामटे साहेब यांच्यातर्फे पंधरा हजाराला ही कुस्ती लागणार आहे. आणि विनंती करतो दौलतराव कामटे साहेब आत या.
कुस्ती पुढची पुकारा आता. हा ही कुस्ती पुकारा, ही कुस्ती पुकारा.
हो, दयानंद पाटील हात वरती कर परत इंदापूर मार्कड आखाडा, करण फुलमाळी हनुमान आखाडा. पंधरा हजाराची कुस्ती दौलतराव कामटे यांच्यातर्फे लागलेली आहे. ती पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. दोन कुस्ती आता फक्त समोरची सगळी गर्दी कमी करा, कुस्ती बघूया. कुस्त्या दोन्ही चांगल्या
हा लावा पंच पंच बालोडकर पंच राहते. चला
आणि गर्दी फक्त समोरची कमी करा, सगळी गर्दी कमी करा. बसून घ्या, वस्ताद बसून घ्या. चला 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 बसून घ्या, सगळे बसून घ्या.
पाचशे रुपये पांडुरंग इंगवले, माझे दोनशे रुपये. पाचशे घे
दिलीप बाप्पा बापू इंगवले एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवा
त्या कुस्ती दोनशे रुपये. तुषार कामटे दोनशे रुपये, पाचशे रुपये तुषार कामटे या कुस्ती लाव त्या कुस्ती.
यांच्याकडून बक्षीस. एक भावे.
दिव्य मैदान रंगलेला आहे पिंपळे निलखला. माझी विनंती आहे समोर फक्त हे पैलवान बसून घे एका साईडला.
तुषार भाऊ कामटे पाचशे, पृथ्वीराज साठे पाचशे रुपये.
बापू फक्त इथली फिरता ठेवा बापू. हा, विश्वजित कोंडे लढतोय या गावचा पैलवान.
पंच फिरते राहा सगळे.
लक्ष गावचे पैलवान अनेक मैदानला येत आहेत या पंचक्रोशीत. मग सासवड असेल, अरे बाबा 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 बल्ले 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 बल्ले.